नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल झालेला छत्रपती संभाजीनगर कारागृह पेपर यामध्ये असलेले जे काही प्रश्न आहेत भूमितीचे, या प्रश्नाचं विश्लेषण आपण इथे पाहणार आहोत. अतिशय दर्जेदार प्रश्न या पेपरला विचारलेले होते आहे. लक्षात घ्या, मुंबईचा पेपर तुमचा बाकी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना माझी एक विनंती असेल की झालेले जे काही पेपर्स आहेत या पेपरमध्ये असणारे भूमिती आणि थोडेसे कठीण लेवलचे जे काही प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून यामध्ये येणारे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला एक बेसिक कन्सेप्ट म्हणून सोडवण्यास कामी येतील. ठीक आहे, त्यातला हा पहिला प्रश्न. आता त्रिकोणाच्या बाजू दिलेल्या आहेत, त्रिकोणाच्या बाजू बघा. आता त्रिकोणाची एक बाजू त्यांनी दिलेली होती तिथं सतरा सेंटीमीटर, दुसरी बाजू म्हणतो मी बी, याला ए म्हणतो, याला बी म्हणतो. दुसरी बी जी आहे ती दिलेली आहे पंचवीस सेंटीमीटर आणि सी नावाची जी काही बाजू आहे ती सव्वीस सेंटीमीटर आहे. आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती असं तुम्हाला विचारलं. आता बरेच विद्यार्थी जे काही आहेत हे विद्यार्थी प्रश्न सोडवत असताना याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश पाया गुणिले उंची असा जो काही फॉर्म आहे हा वापरण्याचा प्रयत्न करतील, परंतु याने आपल्याला हे सूत्र किंवा हे प्रश्न सोडता येणार नाहीत. आपल्याला सोडत असताना जो काही हिरोचा फॉर्म्युला आहे त्याचा वापर करावा लागेल. मग हिरोचा फॉर्म्युला वापरत असताना आपल्याला अर्धपरिमिती काढावी लागते त्रिकोणाची. मग त्रिकोणाची अर्धपरिमिती म्हणजे काय, तर त्रिकोणाच्या सर्व बाजूंची बेरीज भागिले दोन, याला आपण काय म्हणतो, अर्धपरिमिती असं म्हणतो. म्हणजे सतरा अधिक पंचवीस अधिक सव्वीस भागाकारामध्ये दोन, सगळ्यांची बेरीज केली तर अडुसष्ट भागाकारामध्ये दोन बरोबर किती आली, चौतीस. ही आहे आपली अर्धपरिमिती. आता अर्धपरिमितीवरून हिरोचे सूत्र आपल्याला वापरावे लागेल. हिरोन्स किंवा हिरोचे सूत्र जर वापरलं तर एस गुणिले एस मायनस ए गुणिले एस मायनस बी गुणिले एस मायनस सी हा जो काही फॉर्म आहे या फॉर्ममध्ये टाकून आपल्याला त्या किमती काढाव्या लागतील. एस ची किंमत किती आलेली आहे तर चौतीस. मी आता डायरेक्ट मांडण्याचा प्रयत्न करतो, डायरेक्ट आपण त्याला मांडून घेऊ. डायरेक्ट मांडायचं जर झालं तर चौतीस गुणाकारामध्ये एस मायनस ए म्हणजे चौतीस मायनस सतरा म्हणजेच किती, सतरा, चौतीस मायनस पंचवीस म्हणजेच किती, नऊ आणि चौतीस मायनस सव्वीस म्हणजेच किती, आठ. अशा पद्धतीनं आपल्याला त्याला सोडता येतं. आता याला सोडत असताना याचा गुणाकार करत नका बसू, याची फोड करून घेऊ. याची फोड काय होईल ते लक्षात घ्या. चौतीसची जर फोड केली तर ती असेल सतरा गुणिले दोन, हा सतरा जशाला तसा, हा नऊ जशाला तसा आणि नंतर आठ जशाला तसा. यांचे वर्गमूळ तयार करू आणि वर्गमूळ तयार करून यातून कट करण्याचा प्रयत्न करू किंवा वर्गमूळ बाहेर काढू. आता हे झालं त्रिकोणाचे क्षेत्रफळ. तर हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती येतं ते लक्षात घ्या. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढत असताना वर्गमूळ काढतो मी डायरेक्ट. ह्या सतरा आणि या सतरा मधलं एकच घ्या, ठीक आहे. या नऊचं तीन घ्या आणि आठ दोन्ही सोळा, सोळाचं किती घ्या चार, म्हणजे सतरा गुणिले बारा यांचा गुणाकार करू आपण. ठीक आहे, बारी साती चौऱ्याऐंशी, चार हातचे किती आले आठ, बारा आणि आठ किती वीस, म्हणजे दोनशे चार चौरस सेंटीमीटर. हा पर्याय क्रमांक तुम्हाला एक होता इथे दिलेला, तो पर्याय क्रमांक एक त्याचं काय होतं उत्तर होतं असं आपल्याला त्यामधून सांगता येतं. आलं लक्षामध्ये, पर्याय क्रमांक एक दोनशे चार. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यातला दुसरा प्रश्न दिलेला आहे, एका वर्तुळाच्या मैदानाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. आता हा प्रश्न सोडत असताना अतिशय सोप्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. मैदानाचं क्षेत्रफळ बघा इथं काय दिलेलं आहे, मैदानाचे क्षेत्रफळ जे आहे ते आहे तुमचं अडोतीसशे पन्नास. आपल्याला विचारली त्रिज्या. आता त्रिज्या जर काढायची असेल तर काय, आता एक नेहमी लक्षात ठेवा, त्रिज्या मी डायरेक्टही प्रश्न सोडला असता, त्रिज्या ही नेहमी सातच्या पटीत असते. ठीक आहे, त्रिज्या ही काय असते सातच्या पटीत असते, म्हणून डायरेक्ट साता पाचा पस्तीस असं जरी केलं तरी आपल्याला त्यातलं उत्तर काढता आलं असतं. अशा पद्धतीने आपण जाऊ शकतो. किंवा याच्यावरून जर काढायचं झालं तर वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग, इथं मांडून घ्या अडोतीसशे पन्नास बरोबर इकडे काय येईल बावीस छेदामध्ये सात गुणिले आरचा वर्ग, सात वरती जाईल म्हणजेच अडोतीसशे पन्नास गुणाकारात सात भागाकारामध्ये काय येईल इथं बावीस बरोबर आरचा वर्ग. याला भाग देऊ अकरानं, अकरा अकरा तीन तेहतीस राहिले पाच, अकरा पाचे पंचावन्न, अकरा दोन्ही बावीस, तीनशे पन्नास गुणिले सात भागिले दोन आरचा वर्ग बरोबर याला जर सॉल्व्ह केला किती येतो बघा, बे एक बे, बे साती चौदा, बे पंचे दहा गुणिले सात. ठीक आहे, त्यावरून आपल्याला आरचा वर्ग जो काही आहे तो फाइंड करायचा आहे. त्याला बघू आपण कसं काढायचं. इथे बघा आता दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, आरचा वर्ग किंवा आर बरोबर आर बरोबर वर्गमुळामध्ये एकशे पंच्याहत्तर गुणाकारात सात, म्हणजेच याला जर सॉल्व्ह केलं तर पंचवीस गुणिले सात गुणिले सात, याचं वर्गमूळ काढलं तर पाच आणि त्याचं सात, साता पाचा पस्तीस, हा झाला तुमचा त्रिज्या. ठीक आहे, अशी काढते. परंतु आपल्याला जो काही बेसिक कन्सेप्ट आहे तो लक्षात घ्या, नेहमी लक्षात ठेवायचं. वर्गमूळ सॉरी क्षेत्रफळ, क्षेत्रफळ हे काय असतं, क्षेत्रफळ आणि परिघ हा जर विचारला तो नेहमी अकराच्या पटीत घ्या, अकराच्या पटीत. आणि त्रिज्या जर विचारली त्रिज्या तर ती नेहमी सातच्या पटीत. अगोदर हे चेक करायचं आपण, अलग लक्षात. असं जर असेल तर तसे दो एकच पर्याय असेल तर तो पर्याय त्यातलं काय आहे फायनली उत्तर आहे असा त्याचा अर्थ असतो. ठीक आहे, तर पुढचे जे काही प्रश्न आहेत म्हणजे भूमितीचे सगळे प्रश्न मी घेणार आहे, अतिशय दर्जेदार प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये कन्सेप्ट पण आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायरेक्ट पद्धतीने आपण त्याच्यापर्यंत जाऊ शकतो. अशा दोन्ही पद्धतीचा वापर करून आपल्याला ते प्रश्न सोडवायचे आहेत. पुढचा जो काही प्रश्न आहे म्हणजे नवीन प्रश्न ते लगेच टाकण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्हालाही काही अडचणी असतील, आता हे प्रश्न विद्यार्थ्यांनी टाकला होता की सर हा प्रश्न आम्हाला त्रिकोणाचे क्षेत्रफळ आम्हाला सोडून दाखवा, म्हणून आपण हा प्रश्न ताबडतोब घेतलेला आहे. पुढचे जे काही प्रश्न आहेत, जे कठीण प्रश्न आले पेपरला, हे सगळे प्रश्न आपण छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.